आपल्या एखाद्या खोटे बोलण्यातून जर काही लोकांचा फायदा होत असेल आणि आपलं ते कार्य हे निस्वार्थी असेल, समाजाच्या उपयोगासाठी असेल, तर ते खोटं बोलणं हे जायज आहे. म्हणजे ते एक आपण त्या गोष्टी ग्राह्य धरू शकतो की लोककल्याणासाठी, लोकांच्या हितासाठी हा व्यक्ती खोटं बोलला. पण या ठिकाणी उघड उघड धड असं aditya thackeray हे कचकन खोटं बोलून गेला. म्हणतो काय की dino moriya माझा मित्र नाही. एकेकाळी आता तुम्ही एक काम करा, गुगल तुम्ही फक्त सर्च मारून बघा गुगलवरती, ह्या दोघांचे असे किती भयानक भयानक भयंकर भयंकर फोटो येतील. जसे फोटो तुम्ही आपल्या मित्र आणि मैत्रिणीचे बघतो तसे यांचे फोटो रंगीबेरंगी हे समोर दाखवेल ते गुगल. मग आता एवढ्या फोटो दाखवणारे, एवढे गळ्यात गळे घालून पार्ट्या करणारे, आता ऐन टायमाला तो माझा मित्रच नाही, तो मी नव्हेच, त्याला मी ओळखतच नाही असं बोलू लागले मित्रांनो. म्हणजे हे लोक जे आहेत ना, हे सगळे भामटे आहेत, हे सगळे भिकारडे, हे सगळे खोटारडे सुद्धा आहेत, यातून स्पष्ट होत आहे. अजून कारकिर्दीला सुरुवात व्हायचं आहे, आता कुठं सुरुवात आहे, तर सुरुवात तर अशी असेल तर भविष्य काय असणार आहे, तर हा एक प्रश्न येतो. तर मित्रांनो, आपल्याला त्याच मुद्द्यावरती बोलायचं आहे. तो मुद्दा म्हणजे मिठी नदी गाळ घोटाळा, कचरा घोटाळा. तो कचरा खाण्यासाठी अमिबा सोडला होता, पण ते कचरा भलत्या कुणाने कोण खाऊन गेलाय हा आता उघडं पडलंय आणि त्यावरच केस चालू आहे. आपल्याला त्याच विषयावरती बोलायचं आहे. आता कोविड काळामध्ये जो काही घोटाळा झाला होता, खिचडी असेल, PPE kit असेल, काही अनेक गोष्टी असतील, हा घोटाळा लोकांसमोर आला आणि लोकांनी त्यावर आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या सुद्धा आहेत त्यावेळेस, आणि ते आजही त्या गोष्टी समोर येतातच. पण त्यानंतर एक सगळ्यात मोठा घोटाळा म्हटलं तर 2019 त्यावेळेस जो घोटाळा झाला होता तो म्हणजे मिठी नदी गाळ घोटाळा. तुम्ही मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या, 30 लाख घन कचरा हा गाळ मित्रांनो मुंबईमध्ये गोळा होतो आणि महानगरपालिका 2 लाख टन गाळ महानगरपालिकेच्या मार्फत उचलला जातो. आता हे 2 लाख टन गाळ उपसण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर पाहिजेच, अनेक मोठी यंत्रणा पाहिजे, आणि हे सगळं काही जे आहे ह्याचं जे पेमेंट आहे, हे जे काही जे खर्च आहे ते खर्च मुंबई शहर महानगरपालिका ही उचलते. आता मुंबई महानगरपालिकेनं हा घोटाळा केलाय, की घोटाळा दुसऱ्या कोणी केलाय, तो झालाय कसा हे बघा.
आता गाळ उपसामध्ये बघा, कॉन्ट्रॅक्टर जे असतात, जे लोक याचं कॉन्ट्रॅक्ट घेतात, जे लोक यांचे जे काही आहे टेंडर ते भरून ते जे काम आहे ते काम पैशामध्ये ते घेतात. मग यावेळेस झालं होतं काय, आता बघा कॉन्ट्रॅक्टरला अनुभव असायला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर हे अनुभवीच पाहिजे, कारण त्या क्षेत्रामध्ये त्या लोकांचा हातखंडा चांगला आहे, त्या लोकांना भरपूर प्रचंड असा अनुभव आहे, ते लोक हे काम करतात. पण ह्या मिठी गाळ उपशामध्ये मित्रांनो असे कॉन्ट्रॅक्टर आले, त्या कॉन्ट्रॅक्टरला कुठलाच अनुभव नाही, असे नवीन कॉन्ट्रॅक्टर जन्माला आले ते म्हणजे 2019ला uddhav thackeray मुख्यमंत्री असताना. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना हे सगळे कॉन्ट्रॅक्टर जन्माला आले आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या मधला दलाल, हे जे बोलतो ते मी नाही बोलत, प्रसाद लाड यांनी ह्याविषयी सगळ्या गोष्टी हा मीडियासमोर मांडलेल्या आहेत. ह्या सगळ्याचा मध्यस्थी होता तो म्हणजे dino moriya किंवा dino मारिया म्हणा. आता dino moriya जो आहे हा कोण आहे? राज पिक्चरमध्ये ज्यानं काम केलं होतं तो म्हणजे फिल्म ॲक्टर. आता फिल्म ॲक्टरनं यामध्ये मध्यस्थी करून हे कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट दिलं, हे असं प्रकरण. यामध्ये ह्या डिनो मोरियाचा सुद्धा असा हात आहे त्या सगळ्या ह्या लफड्यामध्ये किंवा ह्या सगळ्या जे पैशाचा अपव्यवहार झाला त्यामध्ये. मग हे dino मारिया हा कोण आहे? dino मारिया हा आदित्य ठाकरे यांचा मित्र आहे, बरोबर आहे. आता सध्या ती केस चालू आहे, त्यावरती FIR झालेले आहे. ते म्हणजे FIR कुठले की मिठी नदीचा गाळ उपसा घोटाळा. मिठी नदीचा गाळ खाल्लाय कोण? अमिबानं खाल्लाय की या लोकांनी खाल्लाय? याचा आता न्यायालयीन लढा चालू झाला मित्रांनो. कोविड नंतर हे दुसरा सगळ्यात मोठा घोटाळा हे त्याच राजपुत्राने केलेला आहे. आता यामध्ये 2 वर्षामध्ये 65 कोटीचा घोटाळा जर उघडा होऊ शकतो तर 19 वर्ष ही महानगरपालिका हे shivsena कडे आहे. मग ह्या 19 वर्षामध्ये असा किती घोटाळा याच्या माध्यमातून झाला आहे आणि एवढे मोठे घोटाळे करणारी महानगरपालिका, त्यांचे आतापर्यंत जे राजपुत्र किंवा बारक्या किंवा aditya thackeray हे आता प्रश्न विचारतात ते म्हणजे मुंबईच्या नाल्या तुंबल्या का, मुंबईत पाणी झालं का? पण त्यांनी प्रश्न सरकारला हा नाही विचारला की आडतीवर जाऊन शेतकऱ्याच्या शेंगा वाहून जातात त्यावर तुम्ही उपाययोजना काय केल्यात, लोकांच्या शेताचे बांध तुटलेत, लोकांचे कालवे तुटलेत, रस्ते तुटलेत, त्यावर तुम्ही उपाययोजना काय केल्या? तर ह्या कुठल्या गोष्टीवरती कधी विचारत नाहीत, ते फक्त त्याच गोष्टीवरती भाष्य करतात, त्यातून त्यांचा फायदा हा असतो. आता महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे त्यांना मुंबईचा प्रश्न विचारणं किंवा तो प्रश्न मांडणं, मुद्दा चर्चेमध्ये आणणं हे महत्त्वाचं आहे, कारण महानगरपालिकेमध्ये यांना आपलं नशीब आजमावायचं आहे. हा साधासा मुद्दा.
मग यामध्ये दिनो मोरियाचं नाव आहे आणि दिनो मोरियाला ही सगळी जबाबदारी कोण त्यांच्या खांद्यावर ठेवली होती, तर ह्या सगळ्या इन्क्वायरी चालू आहेत. या सगळ्या इन्क्वायरीच्या माध्यमातून दोन नावं या ठिकाणी स्पष्ट होऊ शकतात, ते म्हणजे त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांचे पुत्र aditya thackeray. मग अशा वेळेस हे प्रकरण चालू असताना पत्रकारांनी प्रश्न हे आदित्य ठाकरेंना विचारले की तुमचे मित्र dino moriya, त्यावेळेस हे म्हणतात की ते माझे मित्र नाही, ते ख्रिसमसच्या पार्ट्या करायला मोदींकडे जातात. अरे मुंबई कुणाची आहे, गाळ उपसा टेंडर दिलं कोण, dino moriya कुणासोबत फिरतो? त्या बघा जे दिशा सालियनचं प्रकरण आहे त्यामध्ये सुद्धा ह्या दिनो मोरियाचं नाव आहे मित्रांनो. दिशा सालियन, सिंग राजपूत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये dino moriya असेल किंवा आदित्य पांचाली ह्या सर्वांची नावं त्यामध्ये आहेत. त्या एवढ्या लोकांच्या नावं त्या प्रकरणामध्ये परत ह्या प्रकरणामध्ये आहेत. त्यावेळेस पण आदित्य त्याच्यासोबत जाऊन पार्टी करत होता त्या हॉटेलमध्ये, त्या फ्लॅटमध्ये. मग त्यावेळेसचा मित्र ज्या फोटो अवेलेबल आहेत तो dino moriya मित्र अचानक आदित्यचा मित्र कसा नाही? कारण हे स्पष्ट असं खोटं आहे आणि त्यांनी ते स्पष्ट असं खोटं बोललंय तेही मीडियासमोर. आज प्रत्येक गोष्ट मीडियासमोर मित्रांनो ठेवली गेलेली आहे आणि मीडियावरती, गुगलवरती सगळे रेकॉर्ड आहेत, सगळ्या फोटोज आहेत. मग त्या सगळ्या फोटो खोटे का? मग तुमचा दिनो मोरियाचा काहीही संबंध नाही अचानक. जेव्हा आपल्या नाकापर्यंत पाणी येतं त्यावेळेस आपण हात झटकतो आणि त्यांच्याशी माझा काही संबंध नाही, तो मी नव्हेच, अशी भूमिका हे असे लोक घेतात. त्यामुळं राजकारण करताना सुद्धा नेता कसा असावा हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला नेता पाहिजे, आपल्याला अभिनेता नको आहे. हे सगळे आहेत ना, हे अभिनेते आहेत. ह्याच्या भूमिका नेहमी बदलतात, यांचे पात्रही नेहमी बदलतात, यांचे विचार बदलतात. म्हणजे हे एक अभिनेते आहेत, हे नेते नाहीत. तुम्ही हे गोष्ट ध्यानामध्ये ठेवा, कारण हे नेते असले असते तर असं ज्या वेळेस आपला फायदा होता त्यावेळेस सोबत घेतलं आणि ज्यावेळेस आपल्यावरती गोष्ट येईल त्यावेळेस आपण लोटून लावलं, तो मैं नव्हेच, त्याला मी ओळखतच नाही, तू कोण मी कोण, अशी भूमिका घेणारे हे भामटे, हे खोटारडे लोक, यांचा चेहरा आता लोकांसमोर येतोय मित्रांनो. आणि आतापर्यंत तुम्ही गोष्टी पाहिल्यात, आता दिशा सालियनची केस चालूच आहे, यामध्ये हे सगळे गुंतले जातील कारण त्यामध्ये हा सर्वांचा हात आहे.
आता जे प्रकरण आहे मिठी नदीचं, त्यामध्ये हे कसे एकमेकाशी सोबती आहेत, यांची डॉट डॉट्स काय आहेत, हे डॉटला डॉट जुळतील का, त्यांचे हातखंडे काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्या उघड व्हाव्यात आणि ह्या लोकांसमोर मित्रांनो आल्याच पाहिजे. कारण लोकांनाही ह्या सर्वांचे चेहरे आहेत ते कळालेच पाहिजे. कारण आपण लोकांवरती बोटं उचलतो, हात करतो, सांगतो, पण आपण किती धुतल्या तांदळाचे आहोत आणि आपण किती पाण्यामध्ये आहोत हे दाखवत नाहीत. पण ते लोक तुम्ही किती पाण्यामध्ये आहात हे दाखवून हे देत आहेत, एवढं मात्र नक्की आहे. पण हे लोक जे आहेत हे विश्वासाचे पात्र नाहीत, हे विश्वास शून्य लोक आहेत आणि हे नेते नाहीत, हे अभिनेते आहेत, एवढं मात्र खरं आहे. आणि हे तेवढेच खोटारडे सुद्धा आहेत. हे मी जे आज तुम्हाला सांगितलंय, तुम्ही याच्याशी सहमत आहे का? हे माझं स्पष्ट मत आहे, हे माझं वैयक्तिक स्पष्ट विश्लेषण आहे. तो आधार घेतलेला आहे ते म्हणजे लाडांच्या त्या आरोपांचा. तुमचं मत नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.